जय श्रीराम. पौराणिक कथा, भजन, कीर्तन पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या गुरुमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. आज आपण रामविजय ग्रंथातील अध्याय 37वा जानकी वनी जननी झाली पाहणार आहोत. रामाचे राज्य सुरू झाले. सीतेला डोहाळे लागले. रामाने एकदा सीतेला विचारले, तुला काय करावेसे वाटते? सीता म्हणाली, मला वनात जाऊन ऋषी पत्नीच्या सहवासात 4 दिवस राहावेसे वाटते. त्याच सुमारास राम आपल्या हेराकडून राज्यातील वृत्त समजावून घेत असे. एकदा एक हेर म्हणाला, महाराज, एका परटाने आपल्या बायकोला घरातून हाकलून दिले. तो म्हणाला, तू 6 महिने बापाच्या घरी राहिलीस, आता मी तुला घरात घेणार नाही. त्या रामाने रावणाकडे 6 महिने राहिलेल्या सीतेला स्वीकारले असेल, पण मी राम नाही. रामाने लक्ष्मणाला बोलवले आणि म्हटले, उद्या पहाटे सीतेला घेऊन वनात जावे. तिला गंगा पार करून रानात सोडायचे आणि परत यायचे. लक्ष्मणाला काही उमजेना, पण रामापुढे त्याचे बोलणे खुंटले. दुसऱ्या दिवशी लक्ष्मण सीतेला घेऊन वनात दूर गेला. लक्ष्मण स्वतःच रथ चालवीत होता. काही वेळाने निबिड अशा अरण्यात त्याने रथ उभा केला. तेथे तृणशय्य तयार केली. त्यावर जानकीस बसविले आणि हात जोडून म्हणाला, माते, तुझी एक रजकाने निंदी केली, म्हणून रामाने मला अरण्यात तुला सोडून देण्याची आज्ञा केली. ती आज्ञा पाळणे माझा धर्म आहे, म्हणून मी तुला इथे आणले आहे. हे शब्द ऐकता सीता हा आघात सहन न होऊन धडकन जमिनीवर मूर्छेहून पडली. लक्ष्मणाने तिला नमस्कार केला आणि त्याने रथ परत हाकलत जात असताना, वनदेवतांनो, तुम्ही आता या भूमिकन्येचे रक्षण करा. या ठिकाणी तुम्हीच तिचे सोबत करा, असे म्हणून लक्ष्मण अयोध्येला परत आला. काही वेळाने सीता शुद्धीवर आली. आता जगण्यात काही अर्थ नाही म्हणून तिने प्राण देण्याचे ठरवले. पण गर्भवती असल्याने तिने तो विचार सोडून दिला आणि त्या रानावनात हिंडत राहिली. योगायोगाने वाल्मिक ऋषी कंदमुळे आणण्यासाठी त्या वनात आले. त्यांनी तिची चौकशी केली तेव्हा त्यांना ती सीता आहे असे समजले. ते म्हणाले, सीते, घाबरू नकोस. तुझा पिता माझा मित्र आहे. तू माझ्या मुलीप्रमाणे आहेस. तू माझ्या आश्रमात राहा. ती वनदेवता या नावाने आश्रमात राहू लागली. 9 मास 9 दिवस पूर्ण भरता सीता प्रसूत होऊन तिला 2 पुत्र झाले.
वाल्मिकींनी शस्त्रविधी करून प्रथम धाकट्या मुलास लवाळ्यावर ठेवून अभिषेक केला म्हणून त्याचे नाव लव ठेवले. थोरल्या मुलाला कुशावर ठेवून अभिषेक केला म्हणून त्याचे नाव कुश ठेवले. वाल्मिकी ऋषी परम प्रीतीने त्या मुलांचे पालन पोषण करू लागले. शुक्ले दुवत ती मुले वाढू लागली. 7 वर्ष पूर्ण होताच वाल्मिकींनी कामधेनूला आणून मोठ्या समारंभाने ऋषी समुदायात त्यांची मौजीब संबंधने केली. नंतर त्या दोघांना लिहिणे वाचणे शिकून वेदाध्ययन करवले. षटशास्त्रे, 18 पुराणे यांचा अभ्यास झाल्यावर त्यांना शतकोटी रामायण पडवले. शेवटी त्यांनी धनुर्विद्येत पारंगत केले. एके दिवशी लवकुश सीतेची सेवा करीत असता कुशाने मातेस विचारले, आई, आपला गाव कोणता? आम्ही कोणत्या कुळात जन्मलो? आमच्या पित्याचे नाव काय? सारा आम्हाला सांग. मुलांचे ते प्रश्न ऐकून सीता म्हणाली, बाबांनो, तुमचे गाव अयोध्या नगर. त्या अयोध्येचा रघुवंशातील राजा दशरथ हे तुमचे आजोबा. त्यांचा श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न या 4 पुत्रापैकी सर्वात ज्येष्ठ पुत्र श्री रामचंद्र हे तुमचे पिता होत. तुम्ही रघुवंशात जन्माला आहात. एका रजकाने निंदा केली म्हणून श्रीरामांनी मला घोर अरण्यात आणून सोडले. या वाल्मिकी तातांच्या आश्रमात तुमचा जन्म झाला. हे सांगत असताना सीतेच्या डोळ्यातून अश्रू आले. तेव्हा लव आणि कुश म्हणाले, आई, तू शोक करू नकोस. आमच्या पराक्रमाने आम्ही श्रीरामाला लाजवू. इकडे अयोध्येत 12 वर्ष दुष्काळ पडला. अयोध्या नगरी ओसाड दिसू लागली. सर्व लोक त्रस्त झाले. हे संकट निर्माण होण्याचे कारण काय, असा प्रश्न श्रीरामांनी वशिष्ठांना विचारला. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, श्रीरामा, पवित्र सीतादेवीला तू अपराध नसताना बाहेर घालवलेस, त्याचा हा परिणाम आहे. येथून जानकी गेली, तिच्याबरोबर लक्ष्मीही गेली. आता आपण अश्वमेध यज्ञ करावा, म्हणजे अवर्षण दूर होईल. हे ऐकताच रामाने सर्व तयारी केली आणि अश्वमेध यज्ञास प्रारंभ केला. श्यामकर्ण घोड्याची पूजा करून त्याच्या मस्तकावर अयोध्येचा पराक्रमी राजा राम याने अश्वमेधाचा हा घोडा सोडला आहे असा लिहिले. याला अडवल्यास त्याला रामाच्या सैन्याशी युद्ध करावे लागेल असे लिहिले. याच सुमारास पाताळात वरुणदेवीने महायज्ञ आरंभून वाल्मिकींना बोलवून नेले होते. जाताना वाल्मिकीने कुश कंदमुळे आणण्यासाठी काम देऊन उपवन रक्षणाचे काम लवाकडे दिले. ही कामे लवकुश चोख बजवत होते. लव ऋषिकुमारासह खेळत तेथे वनात संरक्षित असता श्यामकर्ण त्या ठिकाणी आला. त्याला पाहताच लव ऋषी कुमारांना म्हणाला, गड्यांनो, हा अश्व कसा छान दिसत आहे, याला आपण धरून बांधून ठेवूया. असे बोलत लव घोड्याजवळ आला आणि त्याने त्याची आयाळी धरली. त्याच्या मस्तकावरील पत्रिका वाचून फाडून फेकून दिली आणि म्हणाला, जगात राम एकटाच बलवान आहे काय? आता हा श्यामकर्ण तो कसा सोडून नेतो ते पाहू. असे बोलून त्या घोड्याची पाठ थापटून आपल्या अंगावरील वस्त्राने त्याला एका कर्दळीच्या झाडाला बांधला. इतक्यात शत्रुघ्नाच्या सैन्यातील काही वीर तेथे आले आणि तो घोडा कोणी बांधला म्हणून ऋषिकुमारांना दरडवून विचारू लागले. तेव्हा ऋषिकुमारांनी भिवून लवाकडे बोट दाखवले.
याप्रमाणे रामविजय ग्रंथातील 37वे पुष्प या ठिकाणी समाप्त होत आहे. जय श्रीराम.